उपस्थित सर्व कवी मान्यवरांना माझा नमस्कार. आज आतापर्यंत माधुरी मॅडम जेवढं मी ऐकलं त्यानुसारच माझी कविता इथे आज मी सादर करत आहे. मनातून पण तेच घेऊन आली आणि इथे जे ऐकलं तर मला पण वाटलं की खरंच मी पण ते जे थोडंफार केलेलं आहे त्यातून. आणि सर्वप्रथम धन्यवाद की सन्मानचिन्ह देऊन आणि शाल आणि श्रीफळ देऊन असं मी पहिल्यांदा अनुभवलेलं आहे. यापूर्वी सरांच्याच मार्गदर्शनाखाली मी आंभोरा इथे एकचदा पहिल्यांदा आणि आज सेकंड टाईम इथे उपस्थित झाली आहे आणि कविता सादर करत आहे. खरे मार्गदर्शक माझे दुल्हेवाले सर आहेत. यापूर्वी मी कधी कुठे कविता सादर केल्या नाही किंवा कुठे काही बोलत आहे. बोलण्याचा चान्स मला भरपूर असतो, पण कविता सादर करण्याचा चान्स नसतो. तर मी मनापासून त्यांचे धन्यवाद मानते आणि माझ्या कवितेला सुरुवात करते. माझ्या कवितेचं नाव आहे माझा भारत देश महान. मी थोडं तालबद्ध केलं आहे त्याला, स्वतःची चाल लावून. नको मला दादा तुझे रुपये 1,500, नको मला दादा तुझे रुपये 1,500, फक्त आज हवी मला, फक्त हमी हवी मला सुरक्षिते आज, फक्त हमी हवी मला सुरक्षेची आज. अब्रूचे निघतात धिंडवडे, ती हे बघून झाले मी त्रस्त, अजूनही तू दादा कसा बसलास रे स्वस्थ. चालतात गुन्हेगार इथे ताठ ठेवून मान, अन म्हणतोस दादा माझा भारत देश महान. नको मला तुझे दादा रुपये 1,500, फक्त हवी मला सुरक्षेची हमी आज, फक्त हवी मला सुरक्षेची हमी आज. रस्त्यानी जाताना टिंगलटवाडी, बघूनी हसतात फिदी फिदी, 78वा स्वातंत्र्य दिन मनसोक्त करतोस, कधी सुटणार मी या अघोर जाचातून, प्रत्येक बहिणीचा निघतो सूर घराघरातून, अन म्हणतोस दादा माझा भारत देश महान. नको मला दादा तुझे रुपये 1,500, फक्त हवी मला एक सुरक्षेची हमी आज. छत्रपती शिवरायांचा आठवा तो काळ, ज्ञानाची नाही मनाची बाळगा थोडी लाज, जनाची नाही थोडी मनाची बाळगा लाज. नको मला दादा तुझे रुपये 1,500, फक्त सुरक्षेचे हमी हवी मला आज.
किती राहू लपून कशी वागू जपून, किती राहू लपू कशी वागू जपून, प्रत्येक रस्त्यावर भेकड आहे टपून. किती मांडलाय माझा छड करती किती फडफड, विरोध करण्यास नाही उरले माझे त्राण. नको मला दादा तुझे रुपये 1500, फक्त सुरक्षिततेची हमी हवी आज. कधी सुटणार मी या जाचातून अघोर जाचातून, प्रत्येक बहिणीचा निघतो सूर घराघरातून. कसे जगावे तिने आता नाही उरले त्राण. अन म्हणतोस दादा माझा भारत देश महान, अन म्हणतोस दादा माझा भारत देश महान, अन म्हणतोस दादा माझा भारत देश महान. धन्यवाद.
धन्यवाद मीना मॅडम. यांनी त्यांच्या कवितेच्या सुरुवातीच्या ओळीमधूनच स्त्रियांना जे 1,500 रुपये देत आहेत त्याच्यावरती एक.